अमरावतीतून एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला अमरावतीत मोठा राजकीय धक्का बसला आहे. ठाकरे गटाकडून तब्बल पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले ज्येष्ठ नेते प्रशांत वानखेडे यांनी युवा स्वाभिमान संघटनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश आमदार रवी राणा यांच्या उपस्थितीत पार पडला असून आगामी अमरावती महानगरपालिका निवडणुकीपूर्वी हा राजकीय भूकंप मानला जात आहे. प्रशांत वानखेडे हे ठाकरे गटाकडून अमरावती महानगरपालिकेत सर्वाधिक काळ नगरसेवक राहिलेले नेते होते. त्यांच्या पक्षांतरामुळे ठाकरे गटाची मोठी कोंडी झाल्याचे चित्र आहे. या पक्षप्रवेशानंतर प्रतिक्रिया देताना प्रशांत वानखेडे म्हणाले की, ठाकरे गट नेतृत्वहीन झाला आहे. पक्षाकडे कोणतेही ठोस नेतृत्व उरलेले नाही. म्हणूनच मी युवा स्वाभिमान संघटनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान आमदार रवी राणा यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत ठाकरे गटाला थेट सुरुंग लावण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आगामी काळात या पक्षप्रवेशाला अमरावतीच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
उबाठातर्फे माझ्या फोनमध्ये आता दहा पंधरा कॉल आहे आणि मी त्यांचे कॉल घेतले नाही, कारण की मी या सर्व गडबडीमध्ये होतो. उमेदवारी नाकाराचा प्रश्नच नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे सध्या उमेदवारांची फार कमतरता आहे आणि त्याच्यामुळे नाकारायचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून त्या पक्षामध्ये काम करत असताना आता नेतृत्वहीन पक्ष झाल्यामुळे आणि इथे ने सक्षम नेतृत्व असल्यामुळे मी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
उद्धव ठाकरे सेनेमधून ज्याला उबाठा म्हणतात, अशा उबाठामधनं खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक, जे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे, बाळासाहेबांच्या खऱ्या अर्थानं विचारावर चालणारे आमचे सिनियर पाच वेळा नगरसेवक म्हणून लोकप्रिय निवडून आलेले प्रशांतभाऊ वानखडे यांनी उबाठाला रामराम ठोकलेला आहे. या ठिकाणी उद्धव ठाकरेंना रामराम ठोकलेला आहे. ज्यांच्यापाशी शिवसेनेचे विचार राहिले नाही, ज्यांच्यापाशी बाळासाहेबांचे विचार राहिले नाही, खऱ्या अर्थानं या ठिकाणी युवासेना पार्टीमध्ये आज त्यांचा प्रवेश केलेला आहे. अनेक काही नगरसेवकांनी उबाठांच्या एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये काल प्रवेश केला. अनेक उबाठाच्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण आज या उबाठाचे सिनियर नगरसेवक, लोकप्रिय नगरसेवक प्रशांतभाऊ वानखडे, ज्यांना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार त्यांच्या हृदयामध्ये आहे आणि त्यांना वाटत होतं, खतखत होती की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडून जो काँग्रेसचा हात पकडला तेव्हापासूनच ते बेचैन झाले होते आणि वारंवार ते माझ्या संपर्कामध्ये होते. आज त्यांनी योग्य वेळी युवासेना पार्टीमध्ये प्रवेश केला.
ओबीसी पुरुषामध्ये त्यांना कशा प्रकारे लढवायचं ते पूर्ण आमच्या महायुतीमध्ये रणनीती आम्ही करणार आहे आणि त्या रणनीतीनुसार आज उबाठामधले सिनियर नगरसेवक युवासेना पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. प्रशांत भाऊचं मी मनापासून स्वागत करतो आणि बाळासाहेबांच्या विचाराचे सगळेच जे कार्यकर्ते आहे ते काही भाजपमध्ये आहे, काही एकनाथजी शिंदेसोबत आहे आणि काही युवासेना पार्टीसोबत आहे. त्यामुळे या परिवारामध्ये मी त्यांचं स्वागत करतो.